टेंभूच्या पाण्यासाठी आमरण उपोषण करणार DS Deshmukh. KADEGAON शहरात आणि आसपासच्या गावात मार्च, एप्रिल, मे महिन्यात उन्हाळ्यात दरवर्षी भीषण पाणी टंचाई निर्माण होते. टेंभू योजनेचे पाणी मिळावे यासाठी दरवर्षी आंदोलन करावं लागतं. पाणी संघर्ष समिती अध्यक्ष श्री DS Deshmukh आणि शेतकरी कार्यकर्ते गेली 7 वर्ष आंदोलन करत आहेत. टेंभूची अपुरी कामे पूर्ण होण्यासाठी येत्या 26 ऑगस्टपर्यंत अंमलबजावणी करावी, अन्यथा 27 ऑगस्टपासून टेंभूच्या उर्वरित कामांचा ठोस निर्णय होईपर्यंत KADEGAON छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आमरण उपोषणास बसणार अशा माहितीचं पत्र प्रांताधिकारी KADEGAON यांना देण्यात आले. टेंभू योजनेचे पाणी KADEGAON आणि गायकवाड तलावात बंदिस्त पाईपलाईनने मिळावं हे लेखी दिलेलं आश्वासन शासनाकडून मंजूर करावं. KADEGAON शहरातून कडेपूरला जाणाऱ्या कॅनॉलला बंदिस्त पाईप लावून टाकावी. शिवाजीनगर तलावातून 9 नंबर दाऱ्यापासून माळवाडीला बंदिस्त पाईपलाईन पाणी मिळावं. सुरली कामती आवर्तन जादा शक्तीचे पंप बसवून आणि यांत्रिक डिझाईन करून दोन्ही आवर्तने एकाच वेळी चालू राहणे. नेरली, अपशिंग, शाळगाव, बोंबाळवाडी, कोतवडे, खंबाळे यांच्यासह डोंगरी भागातील गावांना टेंभू योजनेचं पाणी बंदिस्त पाईपलाईनने पाणीपुरवठा करणे, पाणी वाटप समान करणे. KADEGAON शहरातील नागरिकांना पिण्यासाठी आणि खर्चासाठी उन्हाळ्यात पुरेसे आणि शुद्ध पाणी मिळणे. सुरली आणि कामती कॅनॉलचे 2020 साली निकृष्ट झालेले अस्तरीकरण यावर उचित कारवाई करणे. शासनाकडून ठोस निर्णय होईपर्यंत DS Deshmukh, Satish Garud, Jeevan Karkate, Rajendra Ghodke आमरण उपोषणाला बसणार आहेत. पाणी संघर्ष समिती शेतकरी KADEGAON भागातील ग्रामस्थ, व्यापारी साखळी पद्धतीनं उपोषणाला बसणार आहेत.
गेले 5-6 वर्ष झालं KADEGAON शहरासह तालुक्यातील नेरली, आपशिंग, कोतावडो, बोंबळवाडी, शाळगाव, खंबाळे या गावात उन्हाळ्यात म्हणजे मार्च, एप्रिल, मे महिन्यात पिण्याच्या व शेतीच्या पाण्याची टंचाई आणि भीषण परिस्थिती होते. इथं टेंभू उशाला असूनसुद्धा कडेगावकरांच्या घशाला ही कोरड बसते आणि असं असताना शासनानं वेळोवेळी DS आमचे मार्गदर्शक आणि संस्थापक पाणी संघर्ष समितीचे DS Deshmukh यांनी वेळोवेळी आंदोलन करून सुद्धा, म्हणजे दरवर्षी आंदोलन करून सुद्धा पाण्यासाठी भीक मागावी लागते आणि हे कायमचं पाणी प्रश्न सुटावा यासाठी आम्ही आज प्रांताधिकारी साहेबांना निवेदन दिले आणि त्यामध्ये आमच्या अशा मागण्या आहेत की KADEGAON तलाव व गायकवाड तलाव या तलावाला टेंभू योजनेचं पाणी बंदिस्त पाईपलाईनना मिळावं. तसेच शाळगाव, बोंबाळवाडी, आपशिंग, व्यापूर, कोतावडं जे काही डोंगरी भागातील गावं आहेत त्यांनाही बंदिस्त पाईपलाईननं पाणी मिळावं. कडेगावचा जो कॅनॉल आहे कडेपूरला जाणारा तोही आम्हाला बंदिस्त पाईपलाईननं करून मिळावा. तसेच पाणीचं वाटप हे समान व्हावं. एका ठिकाणी धोधो पाणी वाहते आणि आमच्या KADEGAON शहराला पाणी मिळत नाही अशी परिस्थिती नसावी.
गेल्या वर्षी अगदी मे महिन्यात तलाव जो आहे कडेगाव तलाव हा पाण्यानं तळ गाठल्यामुळं पिण्याला सुद्धा पाणी कडेगाव शहराला अशुद्ध पाणी एक दिवसाआड दोन दिवसाआड पाणी सोडावं लागत होतं. अशी परिस्थिती येऊ नये म्हणून आम्ही बंदिस्त पाईपलाईनची मागणी केली आणि सोरली आणि कामती आवर्तन एकाच वेळी जादा अश्वशक्तीचे पंप बसवून दोन्हीकडे एकाच वेळी पाणी चालू राहावं आणि हा आमचा कडेगाव परिसर आहे हा हिरवागार सुजलाम सुफलाम व्हावा अशी मी शासनास विनंती करतो. ह्या जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर येत्या 27 तारखेला DS बापूसह आम्ही सर्व कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही उपोषणाला बसणार आहोत. याची शासनानं नोंद घ्यावी.
Bureau report, SBN Marathi, Kadegaon.